बरोबर.
लागली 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 लागली.
अरे रे रे रे. हां. नमस्कार मित्रांनो, मी pramod Gurav आणि तुम्ही बघताय Gavcho manus. मित्रांनो, आज आम्ही कुर्ले धरूक चाललो. आता कालच बंटी आलाय, नारायण आलाय गोव्यावरनं, आणि मी तर माहिती आहे इकडे एक महिना झालो इकडे गावातच असं आहे. आणि आज त्यांकाच घेऊन मी आज कुर्ल्याक आम्ही जाऊचो प्लॅन केलेलो हा. तर आम्ही आता कुर्ल्याक चाललो आणि आजच अविनाशचं आमच्या गावात लग्न झाला, तर लग्नाची आता वरात हा थोड्या वेळात. तर आम्ही आता तोपर्यंत म्हटलं आता मधल्या वेळात काय करायचं, तर कुर्ले पकडून जायचं, म्हणून आम्ही तिघेजण आता कुर्ल्याक आम्ही निघालो. 3 वाजले, 3 वाजता आम्ही निघालो. चला कुर्ले धरूया बरोबर, तुमका पण मजा येते नाही, तुम्ही पण बघा. आणि व्हिडिओ जर आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर जाऊया पुढे. चला नारायण स्टंट. हां, सध्या नाही एवढा पाणी हा, चुडता पडली बघ वाऱ्यान नाळीची. काळो वाटतं ना याच्यात. पाणी एकदम थंडगार आहे. आम्ही एक रात्रीचे येलो ह्याच ना ठरलं चालू.
कुठे रे?
पळत आहे, लक्ष द्या तरी.
ते गुंड्यात हा
लक्ष द्या कडे पळतात, हडे गेली तर हात मारूचो नका.
तर त्या साईडने उचलते म्हणजे तडेच जातली. चला पहिली मिळाली, पहिली झाली बाबा.
पिशवी हाडूक ना.
तुका मी सांगलं पिशवी आण म्हणून, ती आधी पाटीक काय मारलं, प्लास्टिकची फाटतली.
माझ्याकडे प्लास्टिकची आहे.
ते पाटीचे आणले त्याच्यात घाल. आता काय आणलं त्याच्यात?
रेनकोट.
मोठी आहे.
ही तुझ्याकडे कसली आहे?
अरे पण
प्लास्टिक आहे.
ती काय मोबाईलला आणलं असतेली.
ती फाटणार नाही.
ही पण प्लास्टिकच आहे.
त्याला होईल पडला पडेल फाटेल.
नाही, ह्याच्यातच टाक.
ती प्लास्टिक हा, त्याच्यात फाटून जातली.
हां, फाटणार तेच म्हणतो.
ह्याच्यातच टाक.
केलेली मेहनत जात मरे.
फाटणार कशी? लेंगे मोडूया ना.
हा मग लेगे मोडून घालते ते नाही फाटायची.
घालतोय.
हां
गावाला
फक्त शिरडाक लागत नाही तर लक्ष दे.
गुंडाळून घे. हे कर, अशी हे कर.
मी नाही पकडणार, तू पकड, तू पकड.
असंच गुंड उचललंय काय?
अशी
पाणी निवळ असं राहतं लागतं. वॉटरफॉल छोटंसो धबधबा, नेचर शूटिंग. बंटी आलाय आमच्याबरोबर आज, मुंबईवाला, खास खेकडे पकडू गेला. तर वॉटरफॉल काय करतो, फॅशन चढतोय,
कसं चाललं कसं?
फॅशन चढ. मस्त पाणी आहे बघा, बागायत बघा केली कोणी. आजकाल अशीच तळे बघा बागायती. हे काजूची बाग आहे, हा ही नंदाची बाग आहे, पोपळी. कसं वाकान जाऊचं लागतं बघ. अरे बाबा, कुर्ले धरूक जाणं म्हणजे खायची गोष्ट नाही. ट्रॅकिंग झाली आमची. पाणी हे येऊन गेलं रे का पाणी? हे कायच नाही कसं. त्यात मी पहिलंच ब्लॉग बनवलेला आहे, पहिलंच व्हिडिओ माझा आहे. सगळ्यात मोठा दगड आहे बघ, गुंडो बघ केदो.
कुर्ली आहे, मोठी आहे.
थांब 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 थांब.
त्याच्यात आहे. पुढे दगडात
हा बघ, मोठी आहे, जाम मोठी आहे ती.
खडे ती
त्या दगडाखाली बघा, एवढी मोठी आहे बघा.
धावतली हरू ते
हळू चप्पल, हा हळू जा. <laughs>
पळणार आत नाही.
हे काय सर
ती ती दिसते ना, अरे हल्ली बघा दिसली.
दगड परत तलो
परत तुलो व्हायचं, परत तुलो रे दगड परत तुलो.
परत ना, परत ना.
थांब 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 थांब, परत तुलो पलटतलो, पलट मारतलो सर, आरामात पलटतलो.
मी हलवू काय? जास्त मोठा नाही, मी येऊ काय?
हा माझी दिसते येते का बघ.
गावतली ही गावल्या शरवाचीच नाही तर, कारण गुंडो पळता हे चान्स हा. तू ह्या धरतं, मी त्याका मदत करते. तू असं धरशील.
चालू आहे.
चालू आहे. थांब, मी ही छत्री आहे इथे, लसूण जातोय. खयच्या दिशेन गेली ते सांगा.
ऑपरेशन बी
पसरला.
या वरती जाऊन टाकत नाही. म्हणते पाठीमागे जा. हे गेली. थांब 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 थांब.
ती बघ, ती बघ, ती बघ आतमध्ये, ती बघ, ती बघ.
कुठे?
किती लेंगाचे बघ.
हा, इकडे.
डायरेक्ट हात घालू नका, कारण ह्या जाऊचं ना काय म्हणतं कुठे एवढे टाके काय
नको, ही बघ सर.
अडे गेली.
इकडे ती बघ, ही काय, ही काय, ती बघा.
गुंड काढू.
तो गुंडावर गुंडो हल्ली थांब, पुढे हडे तो ढावळता असा.
मोठा नाही.
मोठी आहे, मोठी आहे.
मी नको तुका आता. दीड थांब. मेहनत केलेली.
बघा इकडे
होय होय, होती ती बघ दिसता.
पुढे जायचं काही
ते बिया बिया काय तर काठी घाल, काठी घाल, तडे काठी घालून ठे. तडे बिया, तडे बिया काठी घालून ठे, काठी घालून ठे. ती बघ दिसता.
नाही जायचं. गुंडो हातारी येत.
वर काठी नडे घे ती का काठीन, काठीन घे, काठीन येतली. काठी काढू नको, तडे येतली. अशी अशी घे, अशी घे, अशी घे.
आता डोमसी आहे.
ठीक आहे, ही बघ.
तडसून डोंगस वरती. बरोबर.
लागली लागली लागली, आली आली. हो.
अरे रे रे रे. हां,
हा भेटली.
पिल्ल आहे.
इतक्या ऑपरेशन करून भेंडी नाही भेटायची कशी काय? ते आयडिया आहे.
पिल्ल आहे.
हा पिल्ला, पिल्ला सोड, आम्ही पिल्लाक काय करतो नाही. अच्छा मायला बाहेर पाणी येत होती काय रे?
लाल आहे दिसत.
हां
लाल झाली ते माती लागली. ते पकडणार तर काढणार. हलायला नाही.
भेटली बाबा ती सर. चालूच बरे जाऊ नाही व्हिडिओ
चालू आली.
चालूच नाही, त्याला जमणार नाही. चालूच करू नाही.
जातली.
दगड मोठा आहे ना तो? गेली. तुला दिसत जवळ आहे.
बघ ना, नशिबात होती रे, म्हणून रवली तशीच ती. नशीब बारीक नाही मोठी. बघ थंयच होती आहे करू. बघितलंय ना, तर नशिबात आहे ते मिळणार नक्की. मला दिसत का चान्स नव्हतं का? हा आतमध्ये थोडे कुर्ले भेटले आज. काय बॅड लक आमचो, जास्त नाही भेटाक. अगोदरच सगळे फिरान गेले म्हणून काय भेटाक नाही आमका. आणि आबाची झोपडी, आबा जर बघत असलो व्हिडिओ माझा तर त्यांनी बघूचा ही झोपडी आता कशी झाली आहे ती. त्यांनी पूजलेले देव हे बघा, इथं तुमका दाखवते देव. हे बघा, हा त्यांचा देव पूजलेला आबानी. खूप कष्ट घेऊन त्यांच्यानी ह्या सगळा उभ्या केलेला बघा. ही त्यांची झोपडी आहे. माझा ते मुंबईत असल्यामुळे ह्या सगळा असाच राहिलेला बघा. त्यांच्यानी खूप मेहनत करून ही सगळी बाग केलेली आहे बघा काजूची. पण ते आता गाव मुंबईत असतात. जर बघित असाल तर नक्की कमेंट टाका, काय तुमका आता वाटतं आता. हे बघा, हे सगळे गुंडे त्यांच्यानी स्वतः आणलेले असत बघा. हे चौकोनी गुंडे सगळा लावून सगळा ह्या त्यांच्यानी इसर केलेला होता. करना खरे खूप पिकलेली आहे.
ठीक आहे, 1 2 3 4.
काढ काढ काढ, खा ना. ती बघ मस्त, ती बघ तिकडे वरती
इकडे 2 आहेत.
रानाची काळी मैना. हे बघ. करवंदा.
हो, इकडे एक आहे.
चला मित्रांनो, आता कुर्ले धरून झाले. कुर्ले थोडेच भेटले, पण सांबारा होत आला त्याचा, कारण पहिल्यांदाच लोक फिरान गेले आणि त्याच्यामुळे आमका भेटाक नाही. हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की सांगा आणि आवडलं तर नक्की सगळ्यांका शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा अशा एका व्हिडिओ भेटू, तोपर्यंत बाय बाय.